संपूर्ण तालुक्याच्या सर्व पक्षाच्या संघटनेच्या वतीने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राज्याचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयकुमार गोरेसाहेब तथा जयाभाव यांचा नागरी सत्कार आपण ठेवले मंचावर उपस्थित असलेले या विभागाचे माजी खासदार आणि भारतीय जनता पार्टीचे राज्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय सिंह नाईक निंबाळकर साहेब तालुक्याचे तरुण आपले आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब केदार माजी आमदार आदरणीय दीपकाबा साळुके पाटील माजी भाजपचे अध्यक्ष दादा देशमुख साहेब भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या रायशीताई नागणे आणि ज्याने हा कार्यक्रम आयोजित केला ते संयोजक आदरणीय बाळासाहेब साहेब मार बावडकर व्यासपीठावर मी सर्व मान्यवर वेळ्याबाबत सर्वांची नावं घेत नाही वातावरणही बदललेलं आहे मी जास्त काय बोलत नाही आता कारण बरंस काम दीपक दीपक आबाने केलेलं आहे आणि दीपक आबा भाषण करताना मला असं वाटायला लागलं की आमदार बाबाचं देशमुख दीपक आबा का काय केलेलं शासन करायचं आहे त्यांचा अधिकार आहे त्यांनी मागायचं आम्हाला सगळं मागवतात आता बाबासाहेबांनी मागणे काय मागायचं बाबासाहेब एवढं सांगतो की तुम्ही काय देणार नाही तर या तालुक्याला जयाबा गोरेकडून एवढं भरून भरून तुम्हाला मिळणार आहे गेल्या वेळी वर्षी किंवा त्या अगोदर पाच वर्षात राजेवाडीचं पाणी सोडत असताना ते एकट्या शहाजी पाटलानं पाणी सोडलं नव्हतं त्यात रणजितसे नाईक निंबाळकरणे जयकुमार गोरेसाहेब हे दोघांचा होता आपल्याला पाणी मिळालं <्वीण> यावेळीची पाणी भावणी द्यायच्या घडी दिली आपल्याला थोडं अगोदर सगळ्यांची मागणी होती गट एक शेतकरी आत्ता सोडा म्हणत होता काही शेतकरी म्हणायचं उन्हाळ्यात पुढं पाणी पुरणार नाही थो थोडा अजूनही थोड्या दिवसानं थो सोडा थो अजून पाणी आहे आमच्याकडे अशा थोडं चार दिवस पाणी लावलं पण भावना पाणी तर तालुक्याला द्यायचं नाही ही भावना मनात तू काढून टाका कारण कालच्या पाच वर्षाच्या आता ता या तालुक्याचे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी मी धडपडत होतो त्यातल्या पंधरा सोळा पैकी एक ही मिटिंग अशी झाली नाही की ज्यात जयकुमार गोरे साहेब आणि रणजीत दादा निंबाळकर साहेब हजर नाही हे एक ही काय त्यांचं देणे येणं होतं तालुक्याच्या पाणी प्रश्न या तालुक्याला पाणी मिळावं सांगोल्याच्या जनतेचा पाण्याचा प्रश्न सुटावा मैसाळमध्ये बारा गावं त्या ठिकाणी जवळा आपल्याला साडेआठशे नऊशे कोटी योजना पूर्ण होत असताना चौदाशे कोटी ते दीड हजार कोटी रुपये जाणार आहेत एवढी मोठी योजना स्वतः जयाबाऊनी रणजितदा नारळ फोडून तिथं सुरू केली उजनी योजना आणखी आपल्या सत्त्याण्णव तत्वता पाणी मंजूर झालं ते झालं माझा पराभव झाला दोन हजार एक साली आबासाहेबांनी ते पाण्याला प्रशासकीय मान्यता विलासराव देशमुख साहेब असताना मिळवून दिली आणि आबासाहेबांनी प्रशासकीय मान्यता मिळवली दादा जाव ती पाच साली याच काँग्रेसच्या सरकारने ते आणि उजनीच्या पाण्यापासून आम्हाला वंचित ठेवलेलं होतं हे पाणी कुठं जाणार होतं तुम्हाला माहीत आहे मला माहीत आहे आपल्या पाणी मिळू देत हे पाणी मुक्त चाललं पलीकडे चाललं होत डोळा ठेवू शकले त्या पाण्यावर पण तुम्हाला आठवत असेल टी व्ही पुढं मी घेऊन मी सांगितलं जर पाण्याला हात लावत रक्ताचं पाठ वाटून पण सामोऱ्या पाण्या निता था। निता था। ते कुणा के के तो ते या सत्कार आहे केलेला हा सत्कार सत्कारला मानदेशी खोराय त्यांना बाण करून नेतृत्व करणारा माणूस राज्याच्या मंत्री पदावर विराजमानणारा फंटण असो दैवणी असो मान असो खटा बाबासाहेबांनी पाण्यासाठी जीवनभर संघर्ष त्यांनी केला यश किती मिळालं अपयश किती मिळाला हा भाग बाजूला त्यात मला श्रेय माझ्या एकट्याला ऐकायचं नाही एक ना एक ना एक ना। पण पाणी आणताना मंत्रालयाच्या चलाक्या कराव्या लागतात चा चलाक्या चा जेवढ्या करता येतील तेवढ्या मी पाया पुरून केल्या मी भांडच बसून रोतच बसलो नाही ही दोन माणसं नसती तर माझ्या नाही झालं नसतं दडवून ठेवणारा माझा स्वभाव काय होत नाही पाण्यावळी जयामान वाटत आठवत नसत मंत्रालयाची मिटिंग आठवा सकाळी साडेआठची मिटिंग होती आठवत आहे साडेआठची मिटिंग होती आणि ज्या बाबत तुम्ही या पाण्यामध्ये रक्कम वाढते अधिकारी बोलाय काय बोलू नका म्हणजे एकदा जास्त ना मंजूर देऊन टाकायचं ते पाणी झालं पाहिजे रणजित दादाने पुढं जाऊन फायलवर त्या सही घेतली आणि उजनीचं पाणी आपल्याला उजनी मिळवून देताना रणजी सिंग नाईक टिंबाळकर मैसाळचं बारा गावं टाकताना रणजी सिंग नाईक टिंबाळ लिंबूची धागा व हो टाकताना रचिशी नाईक निंबाळकर निरा देवगडच्या पाण्यामध्ये सांगोला तालुक्याला एक टीएमसी पाणी देऊन सांगोला तालुक्याचा निरा उजवा कालवा बारमाई करण्याचं काम कोणी केलं तर रंगेशी नाईक निंबाळकरांनी केलं राजवाडीला जयकुमार गोरे साहेबांनी कायम स्वरूपी राजवाडी धोरण धरण भरलं पाहिजे धोरण राबलं जे पाणी आज धरणात दिसतंय मी मागितलं होतं माझी ताकद मा ता हो कमी पडत होती माझ्या लक्षात आलं होतं रेटा लावला त्यावेळी जे धरण आपलं राजवाडी भरलं ती पाणी आपण आता धरायला पाणी कोण कधी सोडतं वाट बघत असेल भाऊ शेतकरी कमी वाट बघत होत पण आमचं नेते इतकं वाट बघत होत की तयार तुम्हाला सांगू <laughs> आजचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेस उपमुख्यमंत्री जलसंपदा मंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना कुणाला येणार नाही कारण त्यांनी सावोला तालुक्याला शिवसेनेचा आमदार असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या आमदारपेक्षा भरल्या हाताने मला दिलं भाजपचं मी जीवनात कधी उपकार विसरणार नाही हे आयुष्यमाद भाजपसाठी असतो अतिशय कलाकार तुम्ही आता दीपक आवार सांगित पाच वर्षात सगळ्यात जास्त निधी महाराष्ट्रातला आणणारा माजी आमदार साहेबी पाटील इतकं काय झाला बरोबर बाबासाहेबाला सांग मला काय म्हणजे जरा बोलू पाहिजे बाबासाहेब सगळं करायचं की तुमचा फॉर्म्युला आयुष्य चांगला आहे लग्नाला जायचं मैताना जायचं नाश अनेकेत तो वागायला मायास अनेकेत पडला मी पडतो गा अनेकेत पडतो मी पडतो गा आणि लोक एकत्र होतो अनेकेत कुठे हाय आहे मी अनेकेतला धरलं आठवा तरुण मा पेटू पेटूचा कोण तर पेटलं आता येऊ करायला नको काही खरं नाही म्हणतो जेव्हा बसू दोघं म्हणजे पडेल ते पडेल नाही येत आता काय असून चालायचं मागं पुढं मागं पुढं मागं पुढं होतो आहो कसं आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे तुमच्या माझ्या सगळ्याच्या समोर तेवढ्यासाठी उभा एक गोष्ट साठून दिली माझ्या ज्या माणसानं तुमचे माझे प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्या माझा संसार उभा करण्यासाठी तुमच्या माझ्या या बहिणीला स्वतःचा दिवस घ्यावा म्हणून रात्र पाच वर्ष काम केलं ज्या खासदारनं काम केलं चांगलं कोण वागलं पाप कोणी केली जे त्याला माहिती म्हणजे नाच मेला विचारायचं नाचले राजकारण जर आपण करायला लागलो पुढं तुम्ही एकट्या बाबासाहेबाला काय निवडून देत एकाच पंचवर्षीला मला बाबासाहेबला ते आम्हाला आणि केली चौकाला एका आमदार म्हणून पाठवलं तरी तुमचं कल्याण होणार नाही कारण कुठं फ्रेंड खाते मला काँग्रेस काही आपली शत्रू होती माझं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं जय भाऊ गेले रजित दादा लोक नेते हिंदू गुरवजी नाईक निंबाळकर या माणसाने जीवन कधी त्या माणसाच्या कुठल्या मागणीला कधी साथ दिली नाही पण ज्यावेळी ते शिवसेने खासदार झाले आणि भगवंताच्या कृपेने पांडुराच्या कृपेने त्यावेळी ज्यावेळी भाजपच सरकार आलं उद्या कागद काढून सगळ्यांनी बघायचं टेमू मजूर कधी झाले मैसाळ मंजूर कधी झाले मंजूर कधी उजली झाले नाही प्रत्येक कागद या तालुक्यातल्या प्रत्येक तरुणानंद जनतेने बघा शिवसेना जनता पार्टीच्या काळात तुमच्या हे सगळ्या योजना मंजूर तुम्हाला गावं वाढवून दिली शिवसेना भाजपच सरकार का मधल्या काळात आम्हाला दिलो नाही विलासरावाले कोण नव्हते या ठिकाणी यशवंतराजे चव्हाण साहेब वसंतदा पाटील राजा राम बापू पाटील बाळासाहेब देसाई भली मोठी एवढी माणसं पतराव कदम साहेबांसारखी एवढे डोंगरा एवढी माणसं या भागात झाली पण आपल्या दुष्काळाला खऱ्या अर्थानं हात लावला ती भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या दोन पक्षांनी लावला आहे मी जैव इत्यासारखी राजकारणाच्या जा वाटा करताना आपण कोणत्या धरायच्या तुम्ही ठरवलं पाहिजे माझं बाबासाहेबांना मत आणि डॉक्टर के नीट केमदार कुठून पक्षाची येऊ मग का अजिबात आम्ही तुम्ही आला तर घेतली नाही पण तुम्ही या महिन्यात निर्णय या आणि शेतकरी कामगार पक्ष हा भारतीय जनता पार्टी शिवसेनेचा मित्र पक्ष झालाय एवढी बातमी आम्हाला त्या दडवत घालत शिक महोदाय येतो बाई जागे अध्यक्ष भाई गणपत देशमुख साहेबांच्या पत्नी जागे दर्शन घेतो लहान असला तरी तुमचं सुद्धा दर्शन प्रश्न काय आपण सोडवणार दोन वरलो नाही प्रश्न सुटत यशवंतराव चव्हाण साहेबांनी सह्याद्री पुस्तक वाचा त्यांचे सह्याद्रीचे वारे त्या सांगितले जनतेच्या विकासाचे काम करायचे खरे अर्थान असतील तर तुम्हाला खेळात अशी गुटी आपण गदेजवळ ठेवतो तसंच सत्तेच्या गदेजवळ तुमची गुटी असली पाहिजे यशवंतराव चव्हाण महान ग्रांना घेतला सत्कार घेतला या नाही

हार गोष्ट काळजार पन्नास हजार जयाबाव पेक्षा दादा पाणी कामं सांगले जास्त केली उद्या रे फड जाता जाता काम झालं सगळ्यात जास्त माझ्यावर प्रेम केले मला कधी डाऊट नाही मला चाल आहे तुझं ते ज्येष्ठ आहे बापू सिनियर आहे बापू बापू तुम्ही माझं उद्या काय नाही बोल वाईट करणार वाईट करणार अगवा कधी माहिती म्हणून तुम्ही आईबा

माझे वडील चंदूच्या लग्नात होते बाबा त्यांच्या वडिलांच्या लग्नात देशमुख बाबासाहेब देशमुख आणि बाळासाहेब पटेलचं फेटक आजच्या नवरा नवर जवळ फोटो माझ्या घरात जिवाळ्याचं नातं आबाचं घर तर आमचं घर ते घर एकच आहे काय तुम्हाला काय करायचं करायला माझं जप्त केलं बाबासाहेब निवडून आणला तरी परवा देश मी उभा कटाळ कटाळ तुम्हाला एकदा मला निवडून द्यायचा तुम्ही म्हणणार नाही बाबासाहेब अजिबात म्हणणार पुढच्या वेळ उभा राहतील आशीर्वाद म्हणायचं मी उच राहतो मी उभा राहतो यायला पडलं पडू द्या पण उभा राहत्या नाही दोन निघत मला सत्तेवर कोण आहे खुर्चीवर कोण आहे सत्ता तुला कडाय आता तुला करता तुम्ही आल्या झाल्या गेल्या कालच्या इथं विसरून जाऊया दीपक आबा असतील बाबासाहेब देशमुख असतील अनेके देशमुख असतील श्रीकांतदा देशमुख असतील किंवा आमचे बाळासाहेब केदार असतील आणि आता नवीन मैदानात आलेला जे नवीन पत्ता आहे बाळासाहेब एरडे त्याची दुसरी ते पहिल्या तीन महिन्यात आले दुःखाच्या काळात मी अनेक वेळा बाळासाहेब रेंडेकर दिवस दिवस त्यांच्या मार्गावर झोपून काढलेले आहेत अनेक सुख एका शून्यातून ब्रह्मांड गाठणारा अर्थ कारणाचा माणूस या तालुक्याचा बाळासाहेब रेड्डे म्हणून मी अभिमानाने त्या माणसाचा उल्लेख करेल आणि अशी करतो कर्तृत्ववान माणसं या तालुक्यात आपल्या निर्माण झाली पाहिजे आता सुजलाम झालं पाहिजे तालुक्याचं सोनं झालं पाहिजे रणजित आता झालेली चोख शंभर टक्के भरून काढतो कसं आहे तुम्हाला सांगतो आपण लहानपणी गोष्टी वाटत त्या पोपटाचा जीव शकतात म्हणायचे त्यावेळी गोष्टी लिहायची पोपटाचा जीव शकतात आहे ते कुणाला गावत नाही पोपट काय मरत नाही जय कुमार गुरेत जया शाहजी पाटला जीव रणजितसिंग नाईक निंबाळकरात अडकला एवढं तुम्ही लक्षात <प्ष्ट> आमचं मन दोघांची आमची स्वप्न ती रणजितसिंग नाईक निंबाळकरांच्या तो काल जर एवढा माणूस तुम्ही निवडून दिला असता तर तुम्हाला गॅरंटी देतो तुम। एक हजार टक्के माणूस केंद्रात कॅबिनेट मंत्री होत होता एक केंद्रातलं कॅबिनेट मंत्रीपद तुम्ही आम्ही जाणून जावा त्या करून उद्या पाणी मागायला जावा गाड्यापर्यंत तू वाड्या जावा तुम्हाला माहित नाही त्या बाबासाहेबांना माहीत आहे आमदार साहेबांना पाच नंबर चार नंबरला उद्या पाणी द्यायचं नाही म्हणून त्याची आदेश काढायला द्या त्या अजून दादा बोलली त्याला <laughs> जेल बघा ना तुम्ही नाही या उन्हाळ्यात पाच नंबरला चार नंबरला पाठी सुरू झाला हे जर जर खासदार म्हणून निवडून आला असं माहीत अधिकारी एका रणजीत रणजितदा फट काढले आधी विश्वास म्हटलं जावा येता ज्यांनी मतं दिली ज्यांनी प्रचार केला त्यांच्या नारा पाडली तुम्ही चांगल्या आला आम्ही सांगतो की बाबासाहेब माझा आभार म्हणतो बाबासाहेब खासदार केला शांत राहायचे याहीरित्या तुमचा आभार मानतो आता दुसरा बाबासाहेब म्हणते जाता जाता आता दा वेळ घेत नाही प्रशांत मालकानं मला आमदार केलं मार्गदर्शन ते काही मग केल्या नसते बाबासाहेब आपण येले माझी तुम्ही गेले प्रशांत मालक म्हणतो आशीर्वाद तुम्हाला मी गेले मी मला म्हणायचं तुम्ही आमचे कॉलेज जीवनाचे दूर शंभर टक्के तुम्हाला जे पण आभा गेला होती तर त्यांचा खास उल्ली होता तीस वर्षाचा त्यांनाही म्हणजे तुम्हालाच आता तुम्ही म्हणणार आता उद्या कुठं कार्यक्रम झाला प्रशांत मालेवर मी म्हणणार ज्यांनी कालच्या निवडणुकीत मला अतिशय मोठी साथ दिली मला मदत केली पण दुर्दैवाने मी पराभूत झालो तरी असे आमचे नेते प्रशांत मालेव परिचार का करतोय ना म्हणून ओळखतोय का उदयव झाला त्यामुळं गडीत मांडताना बाबासाहेब आता तुम्ही असू दीपक आभा असो बाळासाहेब के आपल्या पण मानू आपले प्रश्न सोडू पाच वर्षात कुठल्याही कामाला मला बाळासाहेब देशमुख साहेबांनी आमदार साहेबांनी आपल्या फोन केला बापू येई लागते एका क्षणात मी जाणार आणि त्यांच्याबरोबर कुठल्याही प्रश्नाला उभारणार त्यांना आवचा नाम नौके आहेत नवीन आहे पहिली आमदार की आहे जेवढं म्हणून सांगता येईल मी फोनवर त्यांना मार्गदर्शन साहेबांनी मला मार्गदर्शन केलं पंच्याहत्तर साठी मैदानात आम्ही लढत होतो पण सकाळी सारा मला पुण्याचा की ह्या या विषयाने हे जाऊ मांडत येते आम्ही ऐकतो आज आम्ही एकही चांगली गोष्ट तुम्हाला सांगणार तुम्ही ऐकणारच आहे आम्हाला झक आम्ही कोणी मांडणार नाही विकासाच्या कामात एवढं गोरे गोरेसाहेबांच्या आणि रंजितादा निंबाळ करायच्या समोर तमाम माझ्या सांगोला तालुक्याच्या जनतेला वचन देतो वयाने मी मोठा आहे मी सगळं सहन करायला तयार आहे मला सत्तेचा कुठला लोभ नाही मी चळवळीतला माणूस आहे आणि राजकारणाच्या निवडणुका मी चळवळीसाठी खेळलो चळवळ तुमच्यासमोर घेऊन आलो उद्या चळवळीसाठी मी लढत राहीन आणि बाबासाहेबांच्या भरका चांगलं व्हावं जयाभाऊ गोरेसाहेब आपल्याला पालक आपल्या घरातला माणूस आपला पालकमंत्री मिळाला ही सगळ्यांच्या मोठ्या भाग्याची गोष्ट आहे या सर्व प्रकारचे या तालुक्याचे प्रश्न निश्चितपणानं मार्गी लागतील असा विश्वास व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपव तुमच्या हिंद धन्यवाद <laughs>